श्री स्वामी समर्थ. ओम महालक्ष्मी नमः. श्री Gurukrupa lifestyle या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरूवारचे महत्त्व काय हे जाणून घेऊया. मार्गशीर्ष लक्ष्मी व्रत किंवा गुरुवारचे व्रत पाळणे हे भक्तांसाठी फलदायक आणि आनंददायक मानले जाते. मार्गशीर्ष लक्ष्मी पूजा घरी किंवा लक्ष्मी मा मंदिरात केली जाते. गुरुवारी, मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मीपूजन आणि व्रत केल्याने सर्व सर्व समस्या दूर होतात आणि जीवनातील अडथळे दूर होतात. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा.